नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन सर्वांना. मैत्रिणींनो, हरतालिके सणासाठी आपण बनवत आहोत सुंदर अशी शिवलिंग रांगोळी. तर चला मग सुरुवात करूया. त्यासाठी आपण सुरुवातीला असा पानाचा शेप काढणार आहोत, दोन्ही साईडनं पानं काढणार आहोत दोन. आता या साईडनी या पद्धतीने मी इथं पानं काढले आहेत दोन. आता याच्यावरती असा शिवलिंगाचा आपण आकार काढूया. या पद्धतीने तीन शिवलिंगवरती मी इथं काढला आहे. तुम्ही हरतालिके दिवशी पूजा मांडसाल त्याच्यासमोर पूजेचा जो तुमचा पाट असणार आहे त्याच्यासमोर तुम्ही ही रांगोळी काढू शकता. शिवलिंगावरती इथं एक बेलाचं पान आणि त्याच्यासोबत एक फूल इथं काढलं आहे. आणि इथे मी असं एक फूल काढते. आता जो डॉट काढला आहे त्याला असं मागच्या साईडने जरा असं ओढून घ्यायचं. या पद्धतीने मी इथं याच्यावरती सर्कल काढून त्याच्यावरती परत एक डिझाईन बनवली आहे.
या पानांमध्ये रंग भरते मी. या पद्धतीने इथे मी हिरवा रंग भरला आहे. सोपी झटपट होणारी आणि शिवलिंगाची रांगोळी आहे, तुम्ही नक्की काढून बघा. या पद्धतीने पानांमध्ये इथं रंग भरला आहे. वरती बेलाचं जे पान काढलं आहे त्याच्यामध्ये पण मी हिरवा रंग भरला आहे आणि वरती जे फूल काढलं आहे त्याच्यामध्ये या पद्धतीने इथं केशरी रंग मी इथं भरला आहे. आणि हे जे फूल आपण इथं काढलं आहे त्याच्यामध्ये पिंक कलरचे मी असं डॉट डॉट देऊन इथं रंग भरून घेते त्याच्यामध्ये.
ह्या डॉटमध्ये ऑरेंज रंग असा ठिपका देते त्याच्यामध्ये पण. ज्यामध्ये पानांमध्ये मी असं रेषा काढल्या तिथं शिरा पानाच्या. आता या शिवलिंगाच्या साईडने आपण ते त्रिशूळ बनवत आहे मी इथं. या पद्धतीने आपण इथं त्रिशूल आणि डमरू काढला आहे. आणि आता इथे त्याच्यावरती ते मी एक फूल काढला आहे आणि या साईडने आपण इथं असे डॉट डॉट द्यायचे आणि बोटाने त्याला असं ओढायचं पाठीमागच्या साईडने, मग आपलं तिथे सुंदर असं फूल तयार झालं आहे. या फुलामध्ये मी पिवळ्या रंगाचा असा छोटा ठिपका देते. या पद्धतीने आपली सुंदर अशी हरतालिकेसाठी सोपी झटपट होणारी रांगोळी तयार झाली आहे. रांगोळी जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.